viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कांद्याची पात करणार आहे. त्यासाठी कढई ठेवून घेतली, त्यात आपण तेल टाकूया. तेल छान तापलं की त्यातच हिरवी मिरची आणि लसूण आहे ती सुद्धा टाकूया. लसूण जरा चेचून घेतलेला आहे. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी लसूण आणि मिरची भाजून झाली, त्यातच कांद्याची पात आहे ती धुवून ठेवलेली ती सुद्धा टाकूया. त्यातच मुगाची डाळ आहे ती अर्धा तास अगोदर भिजत घातलेली ती सुद्धा घालूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झाले, परत एकदा झाकण काढून परत एकदा परतून घेऊया. परत पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झालेत, आता व्यवस्थित असं परत एकदा परतून घेऊया. आधीमध्ये एकदा दोनदा असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं, म्हणजे खाली चिटकत. दोन मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व पाणी आटून गेलं भाजीचं. तर भाजी शिजत आले. आता आपण झाकण न ठेवता अजून पाच मिनटं ठेवणार आहोत. जरासं पाणी आहे तेवढं मुरू देऊया. तर सर्व पाणी आटून गेले, तर रेडी झाली आपली कांद्याच्या पातीची भाजी. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.